नमस्कार. तर किरण दाते यांच्यावर बिबट्याने दुपारी साडेबारा वाजता हल्ला केला. तुम्ही इथे पिंजरा लावलेला आहे, तुम्ही नागरिकांना काय आवाहन कराल?
नमस्कार, माझं नाव कैलास गोरख भालेराव आहे. मी वनरक्षक काळे आहे. आम्हाला जसं वरिष्ठांच्या सूचना आल्या त्या पद्धतीने आम्ही ताबडतोब पिंजऱ्याची व्यवस्था इथं केलेली आहे. आणि इथल्या परिसराची थोडी माहिती घेतली असता इथं एक ठराविक ठिकाणीच मका पीक म्हणा किंवा इतर जे आपलं गुरांसाठी लागतं आहे ते खाद्य केलेलं शेतकऱ्यांनी दिसत आहे. आणि जी दुपारची घटनेची अजून व्यवस्थित माहिती घेतली तर त्यात असं दिसून आलेलं आहे की योगायोगाने ते जे शेतकरी पाणी द्यायला आले होते त्यांना त्याची काही कल्पना नव्हती. योगायोगाने ते जनावर तिथं येऊन बसलं असावं, ते दोघांचा बी एकत्र मेळ झाला, त्याच्यामुळे ती घटना झालेली आहे.
काय पिल्लं वगैरे असू शकतात?
हां, ते आता विचारलं मी आम्ही स्थानिक इथल्या कर्मचाऱ्यांना, तर ते म्हणते त्यासोबत पिल्लं आहे आणि ते डबल जनावर आहे, तर तसं असू शकतं. एकदम माणूस समोर गेला त्याच्यामुळं ती घटना घडून आलेली आहे. तर माझं स्थान
पण आता ते जो हल्ला झालाय तो बिबट्यानेच केला याचं कन्फर्मेशन आहे का?
हो हो हो
नाही तर मागचं हिवऱ्यासारखं नको व्हायला.
नाही नाही तसे ते ट्रीटमेंट आपण घेऊन गेलेलो आहे. पहिलं नारायणगावला नेलं.
नाही नाही ते उपचाराचं ठीक आहे, परंतु तुम्ही स्पॉटवर सगळं पाहिले का बाबा बिबट्यानेच हल्ला झाला आहे, तिथे त्याचे काही ठसे वगैरे दिसत आहेत का?
हो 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 आम्ही स्थानिक कर्मचारी जे आहेत ना आपले त्यांच्याशी बोललेलो आहे, स्थानिक ग्रामस्थांशीही चर्चा केलेली आहे आणि जिथं घटना घडलेली आहे तोही परिसर पाहिलेला आहे आणि ज्यांच्या ज्यांच्याबरोबर घडलेली आहे घटना त्यांच्याशी बी संभाषण झालेलं आहे.
म्हणजे बिबट्याने हल्ला केला याचं कन्फर्मेशन.
माझं सर्व नागरिकांना स्थानिकांना आव्हान राहील. मगाशी हे सरपंच ताई किंवा दादा बोलले की आम्ही सर्व शेतकरी आहेत, बरोबर आहे, आपल्याला दिवसभर केव्हाही कोणालाही कामासाठी बाहेर पडावं लागतं. आम्ही तुमच्या मताची शंभर नाही दोनशे टक्के खरं, फक्त आमचं एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती राहील, शेतीच्या कामाला येताना कंपल्सरी दिवस असो, संध्याकाळ असो, दुपार असो, हातात काठी, कोयता, खोरं जे काय असेल ते असू द्या, जरी गरजेचं नसेल तरी सोबत राहू द्या ते. म्हणजे त्याच्याने काय होईल, एक तर इचुकाटा असेल किंवा बिबट असेल किंवा इतर वन्य प्राणी, त्याच्यापासून आपला जर संघर्ष झाला तर आपल्याला स्वतःच्या संरक्षणासाठी प्रतिहल्ला आपण त्याच्यावरती करू शकतो.
ते आपण बेल्ट कुठले होते ना, ते बेल्ट काय आहे?
बेल्ट ते नेक बेल्ट आहेत, आपलं वरिष्ठांशी बोलणं चालू आहे ठोकळ साहेबांशी, ते नेक बेल्ट जसे भेटतील तसे ते शेतकऱ्यांना वाटप करण्यात असं सांगितलेलं आहे आम्हाला. ते नेक बेल्ट म्हणजे आपण जे जवळपास शेतीची सगळी कामं खाली बसून करायची आहेत, तर त्याच्यामुळं आपल्याला हे बसणं साहजिक आहे. तर त्याचा अटॅक हा कंपल्सरी हा गळ्यावरती होतो आहे आणि गळा हा आपला सेन्सिटिव्ह भाग आहे. ज दुसरीकडं कुठं झालं तरी आपण त्याला प्रतिरोध करू शकतो, पण गळ्याला धरलं तर करता येत नाही. आपला गळा जर सेफ्टी केला आपण तर त्याच्याने पुढची जी दु दुर्घटना आहे ती घटना ती टळू शकते. तर एवढं जे जर लेडीज असेल, जेंट्स असेल, बेल्ट भेटतील तेव्हा भेटतील, ते मिळून जातील तुम्हाला लवकर. पण त्याच्या अगोदर जर लेडीज असतील तर आपल्याला स्कार्फ गुंडाळावा, जेंट्स असेल आपला पंचा असेल, स्कार्फ असेल, तो जरी गुंडाळला गळ्याला, जर आता उन्हाचं आहे जसं डोळ्या डोक्याला बांधतोय ऊन आपल्या ताप नाही लागावं, तसं ते गळ्याभोवती जरी गुंडाळलं तरी आपलं संरक्षण होऊ शकतं त्याच्याने. इथं दिसते घटना झालेली आहे, बिबट्याचा वावर आहे, तर फक्त सर्व इथल्या स्थानिक नागरिकांना ही विनंती राहील की इकडं येताना जर तुम्हाला जे शेतीचं काम आहे, जर तुम्हाला वाटतं की मला आजचं काम हे आत्ताच करणं गरजेचं आहे, तर एकाला दोघं या, नसेल एकटाच असेल तर कंपल्सरी मगाशी सांगितलं हातात काठी, मोबाईलवर गाणी, भजन जे तुम्हाला पाहिजे, म्हणजे आपली त्याला चाहूल लागू द्या की इथं माणूस येतोय. ते चाहूल लागल्याने काय होतं, बिबट्या त्याची जागा बदलून थोडा साईडला होतो तो. किंवा अजून पुढचं सांगतो, जर शेतीच्या कामाला येतोय तर साहजिक आपण खाली परिसर बघत येतो.
त्या बिबट्यांची संख्या कमी कधी होणार पण?
आता ते सर वरिष्ठ स्तरावर ते विषय चालू आहे सर्व. आता मी फक्त तुम्हाला जे स्थानिक लेवलला हे बघा, जे वरचे ते होतील, पण जे स्थानिक लेवलला आपल्याला घटना नाही घडाव्यात. मी तुम्हाला एकच सांगेल, जर शेतीच्या कामाला आले, येणं तर भाग आहे, आले एक तर स्पष्ट त्याची पावलं दिसतील. जर त्याचं ताजं तिथलं वास्तव ओळखायचं असेल तर त्याची ताजी पावलं दिसली की ओळखून जायचं तिथं. एक तर त्याचं घुरट वासेल तिथं असला त्या परिसरात, एक तर त्याची ताजी विष्ठा दिसेल.
सर, तर लोकांनी त्याची ताजी पावलं पाहायची, विष्ठा पाहायची की शेतात काम करायचं?
नाही नाही मी कसं म्हण काम करायचंय पण चलता चलता दिसली. मी नाही म्हणत आहे की ते बघतच चला. आपण जातोय, बांधानी जातोय, रस्त्याने जातोय, दिसलं तर म्हटलं हे इंडिकेशन म्हणजे हे तिथं असण्याचे त्याची चिन्ह आहेत. म्हणजे हे हे असं हे कसं झालं योगाने, म्हणजे असं जर दिसलं समजा तर हे पुढच्या घटना टळणार आहेत, आपल्याला होणार नाही. आणि असं जर तुम्हाला जाणवतंय ना शेतात हे, तुम्ही तिथले स्थानिक वनकर्मचारी आहेत त्यांच्याशी संपर्क करा किंवा आपली रेस्क्यू टीम आहे, मी तुम्हाला डायरेक्टली ऑनलाईन सगळ्यांचे नंबर देतो, स्थानिकांचा देतो, रेस्क्यू टीमचा देतो. एकाचा नाही लागला दुसऱ्या, दुसऱ्याचा नाही लागला तिसरा.
तुमचा नंबर सांगा.
माझा सत्त्याण्णव तीस अठ्ठावन्न सव्वीस पंधरा, सत्त्याण्णव तीस अठ्ठावन्न सव्वीस पंधरा.
थोडं सावकाश.